नमस्कार, मी श्यामल साबळे, MCN News Jalna बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care. Varad electronics and furniture, A C, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर, भव्य शोरूम आता नव्या स्वरूपात. नागरेज मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध. आणि यशोदा हॉस्पिटल, प्रसूतीगृह, बाल रुग्णालय, वंध्यत्व निवारण आणि सोनोग्राफी सेंटर.
आता बातम्या सविस्तर. जालना तालुक्यातील बापकळ शिवारात कांद्याच्या पिकाचे ढगाळ वातावरणात नुकसान होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या वातावरणाचा फटका कांदा पिकाला बसण्याची भीती शेतकऱ्यांमध्ये व्यक्त केली जाते.
जालन्याच्या बापकळ शिवारात कांद्याच्या पिकाचे ढगाळ वातावरणाने नुकसान होण्याची शक्यता आहे. जालना तालुक्यातल्या विरेगाव महसूल मंडळातील बापकळ शिवारात कांदा पिकाची ठिबक सिंचनावर लागवड मागील महिन्यात करण्यात आली होती. त्यानंतर कांदा पीकही चांगले आले. मात्र मागील तीन चार दिवसापासून सतत ढगाळ वातावरणामुळे कांदा पीक पिवळे होऊन जळून जात आहे. त्यामुळे कांदा पिकाला केलेला खर्च या ढगाळ वातावरणाने हिरावला जाण्याची शक्यता आहे. मागील तीन ते चार दिवसापासून पडत असलेल्या ढगाळ वातावरणामुळे कांदा पिकाचं मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. यामुळे जालन्याच्या बापकळ शिवारातील कांदा उत्पादक शेतकरी चिंतेत सापडलेत.
अंबड तालुक्यातील करंजळा येथील शेतकरी कृष्णा विनायक आमटे यांनी आत्महत्या केल्याची घटना रविवारी सकाळी साडेआठ वाजेच्या दरम्यान उघड झाली होती. एसबीआय बँकेचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून होत असलेल्या कर्जाच्या तगाद्यामुळे कृष्णा आमटे यांनी आत्महत्या केल्याचा आरोप नातेवाईकांनी केलाय. नातेवाईकांनी बँक व्यवस्थापकावर गुन्हा दाखल करण्याची मागणी गोंदी पोलिसांकडे केली होती. तब्बल आठ तास मृतदेह गोंदी पोलीस ठाण्यात ठेवण्यात आल्यानंतर रात्री आठ वाजेच्या सुमारास एसबीआय बँकेच्या महाकाळा येथील शाखा व्यवस्थापक गोविंद शिंदे तसेच वैभव दहिवाळ यांच्यावर गोंदी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
कृष्णा आमटे हे शनिवारी रात्री जेवण करून झोपले होते. रविवारी सकाळी साडेसात वाजेच्या सुमारास ते कोणाला काहीही न सांगता त्यांच्या शेतात गेले होते. बराच वेळ झाल्यानंतर ते परत आले नसल्याने त्यांचे नातेवाईक शेतात गेल्यानंतर त्यांना कृष्णा आमटे हे लिंबाच्या झाडाला मफलरच्या साहाय्याने गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आले.
नातेवाईकांनी त्यांना जालना येथील एका खाजगी हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर येथील डॉक्टरांनी तपासून त्यांना मृत घोषित केले. यानंतर सामान्य रुग्णालयातील डॉक्टरांनी शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला. मात्र नातेवाईकांनी अंत्यसंस्कार न करता मृतदेह थेट गोंदी पोलीस ठाण्यात आणून बँक व्यवस्थापकावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती. या प्रकरणी कृष्णा आमटे यांचे भाऊ विकास विनायक आमटे यांच्या फिर्यादीवरून एसबीआय बँकेचे व्यवस्थापक गोविंद शिंदे आणि वैभव दहिवाळ यांच्यावर आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
या ठिकाणी आमचे बंधू कृष्णा विनायक आमटे यांचा बँकेवाल्याच्या जाचक त्रासाला कंटाळून यांनी आत्महत्या केलेली आहे आणि पोलीस स्टेशनवाले जोपर्यंत हे गुन्हा दाखल करीत नाही तोपर्यंत आम्ही ही डेड बॉडी हा इथून हलवणार नाही. आमची यांना प्रशासनाला एकच विनंती, यांनी आपल्या बँक बँकेचे मॅनेजर गोविंद शिंदे आणि सोनार वैभव दहिवाळ यांच्यावर जोपर्यंत गुन्हा क दाखल करत नाही तोपर्यंत आम्ही ब इथून ही डेड बॉडी इथून हलवणार नाही.
विविध मागण्यांसाठी जालना दिव्यांग बांधव आक्रमक झालेत. या दिव्यांग बांधवांनी जिल्हाधिकारी कार्यालयात आज ठिय्या आंदोलन केलं. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी दिव्यांग आंदोलकांशी संवाद साधलाय.
जालन्यात दिव्यांगांच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दालनात ठिय्या आंदोलन सुरू आहे. अलिमको कंपनीकडून दिव्यांगांना इलेक्ट्रिक सायकल उपलब्ध करून द्यावी, यासह दिव्यांगांना प्रति महिना सहा हजार रुपये मानधन सुरू करावं, यासह विविध मागण्यांसाठी दिव्यांगांचे जालना जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दालनात ठिय्या आंदोलन सुरू असून जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहणार असल्याचा इशारा यावेळी प्रहारचे जिल्हाध्यक्ष मोहन मुंडे यांनी दिलाय. दरम्यान जालन्याचे जिल्हाधिकारी श्री कृष्णनाथ पांचाळ यांनी दिव्यांग आंदोलकांशी संवाद साधून लवकरच तुमचे प्रश्न मार्गी लावू असं आश्वासन दिलंय.
मागण्यासाठी ते आंदोलन सुरू आहे.
आम्ही गेल्या दोन तीन वर्षापासून आंदोलन आमच्या प्रमुख मागण्या ज्या आहेत पाच सात त्याच्यासाठीच करतोय आणि आता सुद्धा आमच्या प्रमुख मागण्या त्याच आहे, पण एक मागणी आम्ही त्यात वाढवली. मागण्या जुन्याच आहेत, फक्त आता काय म्हणणं आहे आमचं, एक तर मागच्या मागण्या मान्य करा, अन्यथा आमच्या सर्व दिव्यांगांना स्वतःचं आत्मदहन करण्याची परवानगी शासनाने द्यावी. आणि त्याच्यानंतर आता याच्यानंतर काय झालं, आम्ही दोनशे चौरस फूटचा गाळा अंबड तालुक्यामध्ये उभा केला होता सर्व दिव्यांग दिव्यांग बांधवांनी मिळून. तो गाळा आम्हाला कुठली नोटीस न देता त्यांनी पाडला. त्याच्यानंतर माझ्या बाजूला जे गाळा पाडला त्या गाळ्याच्या बाजूला अंबडमध्ये सर्व अतिक्रमण आहेत, ते कोणीही पाडलं नाही. आता अंबड त्याच्यानंतर अलिमको कंपनीमध्ये जे इलेक्ट्रिकल सायकली वाटप झाल्या दिव्यांगांना, त्या इलेक्ट्रिकल सायकल एका व्यक्तीची आहे आणि वाटप दुसऱ्या व्यक्तीला केली आहे. म्हणजे फक्त त्यांनी मतदान घेण्यासाठी ह्या दिव्यांग बांधवांची फसवणूक केली. उदाहरणार्थ अंबडचा दिव्यांग असेल तर ते खासदारांनी त्यांची पावर वापरून भोकरदनला वाटप केलंय. असं त्यांनी केल्यामुळे काय झालंय, दिव्यांग बांधव वंचित राहिलाय. आज आमचं म्हणणं आहे की अलिमको कंपनीला आपण पुन्हा पत्र काढून सर्व दिव्यांगाला इलेक्ट्रिकल सायकल वाटप कराव्यात आणि ज्या अधिकाऱ्यांनी दोनशे चौरस फूटची जागा पाडली, त्यांच्यावर कठोर कारवाई करावी, अन्यथा आम्हाला आत्महत्या करण्यास परवानगी द्यावी.
अधिकाऱ्यांनी काय आश्वासन दिलंय तुम्हाला?
अधिकाऱ्यांनी आश्वासन दिलं नाही, परंतु जी जागा आहे ती पाडून पाडल्यानंतर त्यांनी आम्हाला तिथून हाकलून दिलं आणि इथं आल्यानंतर आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना भेटलो. जिल्हाधिकारी साहेबांनी आश्वासन दिले एक महिन्यापूर्वी की आम्ही काहीतरी करतो, पण अद्यापही काही केलं नाही. त्याच्यामुळं माझं वारंवार तीच मागणी आहे की एक तर न्याय द्या, अन्यथा आत्महत्या करण्यास परवानगी द्या.
जिल्हाधिकारी कार्यालयात तुम्ही आले, तिथे काही अधिकारी भेटले तुम्हाला?
हो, आम्हाला आत्ताच कलेक्टर साहेब भेटून गेले, पण कलेक्टर साहेबांना काही आम्हाला अजून तसं आश्वासन दिलं नाही, फक्त बघतो म्हणून ते वरती गेलेले आहेत, बस एवढंच बोलले ते, बाकी काय अजून आश्वासन दिलेलं नाही. आणि जिल्हा परिषदचा सुद्धा पाच टक्के निधी आहे, तो वाटप केला नाही, फक्त करतो करतो म्हणून गेल्या दोन तीन वर्षापासून चालू आहे, अद्यापही वाटप केलेला नाही. मग जगून फायदाच नाही आम्हाला अशी काही. एक तर तुम्ही आम्हाला उचला, मारा, हाना, नाही तर आत्महत्या करण्यास परवानगी द्या. आणि तुमच्या मीडिया समोर मी विनंती आहे की दादांनो, तुम्ही आलात आम्हाला न्याय देण्यासाठी, तुम्ही इथं आलात, तुमचे सुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो सगळे सर्व मीडियाचे. आणि आपण ही बातमी दाखवून खरंच आम्हाला जर न्याय मिळत असेल तर आपल्याला खरंच हात जोडून विनंती आहे की आमच्या चार वर्षाचं सक्षम फळ तुमच्या मीडियामुळे भेटल. धन्यवाद. माझं नाव मोहन शिशरा मुंडे, प्रहार संघटना जिल्हा अध्यक्ष, जालना.
जालन्यातील वाघरूळ महसूल मंडळातील सतरा गावात अवकाळी रिमझिम पावसाने नुकसान झाले. त्यातच वाघरूळ महसूल मंडळातील पर्जन्यमापक यंत्र बंद असल्याने शेतकरी संतप्त झाले. त्या शेतकऱ्यांनी आज जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन नुकसान भरपाईची मागणी केली आहे.
जालना जिल्ह्यात मागील तीन ते पाच दिवसांपूर्वी रब्बी हंगामातील पिकांसह फळबागांना चांगला तडाखा दिलाय. यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून जालना तालुक्यातील वाघरूळ महसूल मंडळातल्या धारकल्याण, कडवंची, नाभा, वरुड आणि आसपासच्या सतरा गावात द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं असल्याने शेतकरी आज आपल्या विविध मागण्या घेऊन थेट जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकले. दरम्यान झालेल्या अवकाळी पावसामुळे शासनाने तात्काळ नुकसान भरपाई द्यावी, याशिवाय शेतकऱ्यांनी भरलेल्या फळबागांचा विमा मंजूर करावा अशी मागणी शेतकरी बांधवांनी केली. दरम्यान जालन्यातील वाघरूळ महसूल मंडळातील पर्जन्यमापक मोजक यंत्र बंद असल्याचा आरोप देखील यावेळी शेतकऱ्यांनी केलाय.
दादा, आज नाभा परिसरातील सर्व शेतकऱ्यांनी तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतलेली, काय प्रमुख मागणी होती आणि कलेक्टरकडनं काय आश्वासन मिळालं?
आमची प्रमुख मागणी अशी होती की आत्ता दोन दिवसापूर्वी आमच्याकडं पाऊस आणि धुक्याने द्राक्षबागेचे खूप सारे नुकसान झाले होते. त्या संदर्भात जेव्हा आम्ही माहिती काढली तर आमच्या मंडळात वाघरळ ठिकाणी जे असलेलं पर्जन्यमापक या मापकामध्ये दोन दिवसाचा पाऊस हा निरंक दाखवण्यात येत होता आणि विमा कंपनीकडून याचा कोणताच मोबदला की पाऊस निरंक दाखवल्यामुळं मिळत नसल्यामुळं, शेतकऱ्यांना विमा मिळत नसल्यामुळं आम्ही आज कलेक्टर साहेबांना भेटलो आणि सविस्तर त्याविषयी चर्चा केली आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की पर्जन्यमापकाचा जो विषय आहे तो मी मार्गी लाव लावण्याचा शंभर टक्के प्रयत्न करतो आणि बाकीचं पाणंद रस्ते असेल, सामूहिक शेततळे असेल, याच्यासाठी अनुदान असेल आणि बँकेचे काही मुद्दे होते युनियन बँकेचे, त्या त्या संदर्भातही साहेबांनी आम्हाला सांगितलं की मी शंभर टक्के प्रयत्न करतो की मला यात काय बदल केला जाईल म्हणून.
दोन दिवसापूर्वी तुमच्या परिसरामध्ये पाऊस पडला होता, त्यामुळे द्राक्ष बागांचं नुकसान झालं होतं. कृषी विभागाने काही पंचनामे केलेत का आणि त्या संदर्भात काही बोलणं झालं का?
कृषी विभागाचा जो कारभार आहे हा सगळा भोंगळ कारभार झालेला आहे. कृषी विभागाने दोन दिवसापूर्वी आमच्याकडे पंचनामे तर आमच्या देखत तर काही केले नाही, पण परंतु प्रत्यक्षदर्शी त्यांनी जी नुकसान झालंय ते बघितलंय आणि आशा करतो आम्ही की येत्या आठ दिवसाचा वेळ देऊन आठ दिवसात ते काहीतरी त्याच्यावर मार्ग काढतील आणि पंचनामे करतील अशी आशा बाळगतो. आणि त्यानंतर जर पंचनामे नाही केले किंवा शेतकऱ्यांना मोबदला नाही भेटला तर यापेक्षा दुसरा काय अजून पर्यायी मार्ग शेतकऱ्याला काय केला जाईल आणि कसं त्या संदर्भात पाऊल उचललं जाईल हे आम्ही निश्चितच ठरवू.
मशीन मशीन का मशीन कधी बंद केलं?
त्या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांशी काही चर्चा झाली का?
हो, त्या संदर्भात तालुका कृषी अधिकारी कृषी अधिकारी यांचं जे आहे त्यांचा जे कारभार चालतो आणि त्यांच्याविषयी जे शेतकऱ्यांना उडवडीचे उत्तर देतात त्यांच्याविषयी तक्रार आम्ही केलेली आहे.
पर्जन्य मशीन मशीन किती दिवसापासून बंद आहे आणि तुम्हाला कधी कळालं?
जिल्हा
पर्जन्यमापकाचा विषय असा आहे की पर्जन्यमापक बंद आहे का चालू आहे हे प्रशासन ठरवल, ते आम्ही बंद आहे का चालू आहे हे आम्ही नाही ठरवलं आहे. कारण ज्यावेळेस आम्ही डाटा मागितलाय आणि पर्जन्यमापकाने दोन दिवसापूर्वी पाऊस पडला नाही असं निरंक दिलेला अहवाल, त्या अहवालाच्या अनुसार आम्ही तालुका कृषी अधिकारी यांना त्या पर्जन्यमापकाच्या थोड्याच अंतरावर असलेल्या शेतात तिथं घेऊन गेलो होतो की त्या ठिकाणी पर्जन्यमापक जर तुमचा निरंक अहवाल जर दाखवत असेल तर ह्या एक किलोमीटर असणाऱ्या शेतात इथं नुकसान कसं झालंय हे त्यांना प्रत्यक्षदर्शी आम्ही तिथं दाखवलेलं आहे.
बरं, जिल्हाधिकाऱ्यांसोबत जी चर्चा झाली त्या चर्चेवरती तुम्ही समाधानी आहात का?
हो, नक्कीच साहेबांना साहेबांनी जी चर्चा केली त्याच्यावर नक्कीच समाधानी आहे आणि याच्या अगोदरही जिल्हाधिकारी साहेबांनी खूप सारी शेतकऱ्यांना मदत केलेली आहे आणि अशी आशा बाळगतो की साहेब शंभर टक्के यावेळेसही आम्हाला मदत करतील.
जालना शहर महानगरपालिकेने आज तिसऱ्या दिवशी अतिक्रमण हटाव मोहीम राबवून बसस्थानक परिसरातील सुमारे पस्तीस दुकाने जमीनदोस्त केली आहेत. या तीन दिवसापासून महानगरपालिका प्रशासनाकडून अतिक्रमण हटाव मोहीम सुरू आहे.
जालना बस स्थानकासमोर तीस ते पस्तीस दुकानासमोरील नालीवर केलेले अतिक्रमण महानगरपालिकेच्या वतीने निष्कासित करण्यात आले. या कारवाईसाठी एक जेसीबी, दोन टिप्पर, त्याचबरोबर महापालिकेचे स्वच्छता निरीक्षक, पंधरा ते वीस स्वच्छता कर्मचाऱ्यांची व्यवस्था करण्यात आली होती. मागील तीन दिवसापासून महानगरपालिका प्रशासन सतत अतिक्रमण हटाव मोहीम राबवत असल्याचं पाहायला मिळत आहे.
जालना येथील मंगळ बाजार परिसरातील कत्तलखान्यातून जनावरांची कातडी आणि मांस भरून अमरावतीकडे घेऊन निघालेला ट्रक तालुका जालना पोलिसांनी अंबड चौफुलीवर पकडला. या प्रकरणी ट्रक चालकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय.
जालन्यातील मंगळ बाजार येथून जनावरांची कातडी आणि मांस घेऊन एक ट्रक अंबड चौफुलीच्या दिशेने जात असल्याची माहिती गोसेवकांनी शनिवारी सात डिसेंबर रोजी रात्रीच्या सुमारास तालुका जालना पोलिसांना दिली होती. त्यानुसार अंबड चौफुलीवर सापळा रचून पोलिसांनी ट्रकची तपासणी केली असता ट्रकमध्ये कातडी आणि मांस आढळून आले. त्याबाबत चालकाकडे विचारणा केली असता हे मांस अमरावतीकडे घेऊन निघालो असल्याचं सांगितलं. या प्रकरणी रविवारी आठ डिसेंबर रोजी महाराष्ट्र प्राणी रक्षण कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे यांनी दिली.
अंबड चौफुली येथे काल दिनांक सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एक ट्रक पकडलेला होता बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी. त्यामध्ये गोमांस असल्याची शंका त्यांनी व्यक्त केलेली होती. त्यानुसार पोलीस पाठवले असता त्यामध्ये कातडी मिळून आलेली, जनावरांची कातडी मिळून आलेली. त्यानुसार हेड कॉन्स्टेबल बावरे यांच्या फिर्यादीवरून स पोलिसांना गुन्हा दाखल आहे. सदर गुन्हा तपास गाडेकर हे करत असून त्याच्यामध्ये वेगवेगळ्या जनावरांची कातडी मिळालेली आहे. ते मुद्देमाल अजून मोजण्यात आलेलं नाही आहे. सदर गुन्ह्याचा तपास आहे.
याच्यामध्ये कोणाला सर काही अटक वगैरे केलेली आहे का?
सदर गुन्ह्याचं गुन्ह्यामध्ये ट्रक चालक याला नोटीस देऊन सोडण्यात आलेले आहे.
जालना नांदेड समृद्धी महामार्गात जमिनी गेलेल्या शेतकऱ्यांचा योग्य मोबदला देण्याची मागणी करण्यात आली आहे. काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी जालना जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांना या संदर्भात निवेदन दिले. जमिनीचा योग्य मोबदला शेतकऱ्यांना न दिल्यास कोणत्याही अधिकाऱ्याला शेतात येऊ देणार नाही असा इशारा देखील गोरंट्याल यांनी दिलाय. न्याय भेटला तर ठीक, नाही तर रस्त्यावर उतरू अशी प्रतिक्रिया माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी दिली आहे.
सर, आज कशा संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना भेटलात आणि काय मागणी होती?
ए तर मागणी अशी आहे, पहिल्यांदा जी पहिली मागणी, प्रमुख मागणी ज्यासाठी मी इथं आलेलो आहे की नांदेड जालना जे समृद्धी मार्ग झालेला आहे तिची एक कृती समिती झालेली आहे आणि त्या कृती समितीच्या अनुसाराने आज मी कलेक्टर ऑफिसला भेटायला आलो. माझ्यासोबत आमचे मित्र सरपंच रामनगर गोपालराव आहे, गणेश खरात आहे आणि असंख्य शेतकरी माझ्यासोबत आहे. कारण दोन हजार तेरामध्ये जे कायदा झाला भूसंपादनाचा कायदा, जसा तुम्ही नांदेड सॉरी नागपूर मुंबईला ज्याप्रमाणे पैसे दिले त्याप्रमाणे आम्हाला पैसे द्या आणि दोन हजार उन्नीसपासून रेडी रेकनरचं काम झालेलं नाही म्हणून ते जुना रेडी रेकनरप्रमाणे यांना पैसे देतात. सध्या जर खाजगी कोणाला दिलं तर एक एकर त्या रोडवर एक करोडपेक्षा कमी नाही, पण शासन किती घेते वीस लाखामध्ये, तो कोणी शेतकरी त्याला तयार नाही. असं ठरलं आहे की जर यांना त्या मुंबई नागपूर समृद्धीप्रमाणे जर पैसे दिले तर ठीक आहे, आता कोणत्याही अधिकारीला शेतात येऊ देणार नाही. सॉईल टेस्ट असेल, काही टेस्ट असेल, आम्ही असं ठरलं आहे की जोपर्यंत आम्हाला शासन आमच्या मागणीप्रमाणे आम्हाला पैसे देत नाही तोपर्यंत कोणत्याही अधिकारीला आम्ही शेतात येऊ देणार नाही आणि कोणतं काम करू देणार नाही. आणि हे सर्व आज आम्ही कलेक्टरला भेटलो आणि त्यांना रिक्वेस्ट केली एक मीटिंग लावा.
ते ऑर्बिटेटर तेच आहे. त्यांनी आश्वासन दिलं की मी करतो, पण मग जर तरची भाषा येऊ लागली मग ते असं वाटतं की आम्हाला कुठं ना कुठं मोठं आंदोलन करावं लागेल. त्यासाठी आम्ही सर्व शेतकरी त्यांना भेटलं, न्याय भेटला तर ठीक आहे, नाहीतर रस्त्यावर उतरणार.
अ,
याबरोबर जालना बातमीपत्र येथे संपलंय. पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे A C, fridge, L E D, washing machine, deep fridge, sofa set, cot, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. ए सी, डीप फ्रीझर आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता प्लॉट नंबर अठ्ठावन्न, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क नऊ चार दोन दोन सात दोन पाच नऊ दोन शून्य किंवा नऊ पाच पाच दोन सात सात चार दोन शून्य दोन.
जालना मंठा रोडवरील रामनगर शुगर फॅक्टरीजवळील हिंद पेट्रोल पंपासाठी एक अनुभवी मॅनेजर कामासाठी पाहिजे. तसेच जालना शहरातील अंबड चौफुली जवळील गोल्डी लॉन्स समोरील जय भारत पेट्रोल पंपावर कार्यालयीन कामकाजासाठी एक महिला पाहिजे. आमचा संपर्क नऊ एक सात पाच शून्य आठ तीन एक सहा सहा.
जगभरातील नामांकित देशामध्ये बियाणांची निर्यात करणारे आणि भारतासह अनेक देशातील शेतकऱ्यांनी पसंती दर्शवलेली कंपनी म्हणजे सफल सीड्स आणि बायोटेक लिमिटेड. कंपनीची वैशिष्ट्ये: सर्व प्रकारच्या भाज्यांची उत्कृष्ट बियाणे, टरबूज, खरबूज यासारख्या फळांची दमदार बियाणे, कापूस, तांदूळ, मका, बाजरी, सूर्यफूल, सोयाबीन, ज्वारी यासह अनेक पिकांच्या विश्वासार्ह बियाणांचे माहेरघर सफल सीड्स आणि बायोटेक लिमिटेड जालनातर्फे सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आता मिळवा मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर सारख्या स्मार्ट सिटीमध्ये मिळणारे दर्जेदार क्वालिटी असलेले सोलार सिस्टीम आपल्या शहरात. आरोही सोलार पॉवर आणि वॉटर हीटर, ग्राहकांना घरपोच सर्वात स्वस्त सोलार सिस्टम स्थापित करून देणारी नामांकित कंपनी. आमची वैशिष्ट्ये: महावितरणच्या घरगुती ग्राहकांसाठी शासकीय योजनेतून सबसिडी. आता घरीच वीज तयार करून महावितरणना वीज विकण्याची सुवर्ण संधी. छतावरील सौर ऊर्जा पॅनलद्वारे वीज निर्मिती आणि वीज बिल शून्य. विविध बँकांकडून सवलतीच्या दरात कर्जाची व्यवस्था. प्रथम नोंदणी प्रथम प्राधान्य. तीन किलो वॅट पासून दहा किलो वॅट पर्यंत सोलार पॉवर सिस्टम उपलब्ध. आमचा पत्ता: आरोही सोलार पॉवर आणि water heater, green energy solution, Mantha Ambad bypass, Krishna mall समोर, कृष्णकुंज कॉलनी, शॉप नंबर एक, जालना. संपर्क श्री अतुल देशमुख आठ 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 पाच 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 दोन पाच आणि रवी तौर नऊ शून्य दोन दोन नऊ पाच दोन दोन एक पाच.